नमस्कार, मी घनश्याम पालिवाल. आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे चांदूर बाजार येथील ज्ञानोदय विद्यामंदिर परिसरात पालक व संस्थाचालक यांच्यातील खडाजंगी झाली. ती शाळा सोडून गेलेल्या शिक्षक व विद्यार्थी यांच्यात होत असलेले शैक्षणिक नुकसान या विषयाला घेऊन यावरून आरोप प्रत्यारोपाच्या राजकीय हाय प्रोफाईल ड्राम्याचा अनुभव त्या परिसरातील नागरिकांनी घेतला. भक्तिधाम आणि भक्तिधामची इंग्रजी शाळा व या ठिकाणी शिक्षण घेणारे विद्यार्थी व त्यांना शिक्षण देणारे शिक्षकवृंद ही शाळा खाजगी आहे हे सर्वांना मान्यच असेल. या ठिकाणी शिक्षण देणाऱ्या शिक्षकांना जो पगार असेल तो संस्थेच्या निकषानुसार. अशात पाच शिक्षक अचानक सुट्टीवर जातात, तेही दहावीला शिकवणारे. त्यानंतर पालक आक्रमक होतात, ते जुने शिक्षक बोलवा अशी मागणी करतात, नाहीतर आम्ही आत्महत्या करू अशी टोकाची भूमिका पालक घेतात. तर दुसरीकडे संस्था अध्यक्ष रवींद्र इंगोले हे सुद्धा त्या शिक्षकांना सोबत बोलतो असे आश्वासन आंदोलनकर्ते पालकांना देतात. मुख्याध्यापिका खांडे मॅडम सुद्धा आम्ही शिक्षकांसोबत बोलतोय असे आश्वासन पालकांना देतात. असा एकूण पूर्ण घटनाक्रम. या प्रकरणात चूक कोणाची हे शोधत बसण्यापेक्षा यात विद्यार्थी यांना वेठीस धरून ते पाच शिक्षक तर राजकारण करीत नाही ना हे सुद्धा पालकांनी तपासले पाहिजे. त्या शिक्षकांना शाळा सोडून जायचे होते तर शाळा सुरू होण्यापूर्वी जायला पाहिजे होते. दहावीच्या विद्यार्थ्यांना वेठीस धरून त्यांचे शैक्षणिक नुकसान करून अखेर त्या शिक्षकांना काय मिळणार? कदाचित त्यांच्या काही मागण्या असतील तर शाळा व्यवस्थापन किंवा विद्यार्थी पालक यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिक्षण सुरू ठेवत आपली बाजू मांडायला पाहिजे. शाळेला बदनाम करून आम्ही खूप चांगले आहो अशा भूमिकेतील शिक्षकांनी या भूमिकेतून स्वतःची इमेज मात्र कमी करून घेऊ नये. जे शिक्षक शाळा सोडून गेले ते शिक्षक आंदोलन करते यापैकी कुणाच्या तरी जवळचे असेलच, कुणाचे तरी नातेवाईक असेलच. त्या पालकांनी समोर यावं, शिक्षकांची समजूत घालावी आणि त्या पालकांनी सुद्धा त्या शिक्षकांना फोन लावून सांगावे की शैक्षणिक वर्ष पूर्ण करून द्यावे, नंतर बघू तुमचे जे विषय असेल ते संस्थाचालक यांच्यासोबत आहे. विद्यार्थी यांना शिक्षण सुरू ठेवावे. यात दोष कुणाचा, चूक कुणाची हे सर्व विषय नंतर, पहिले विद्यार्थी यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यावी, एवढेच मला या ठिकाणी सांगायचे होते. आपण सर्वांना समोरील शैक्षणिक वाटचाली शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.